नमस्कार. आपल्या सर्वांना 2026 मध्ये या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. Abhyas Tree या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या CTETची तयारी करत आहोत आणि त्यामध्ये मराठी पेपर 1 आणि पेपर 2साठी महत्त्वाचा असलेला घटक तो म्हणजे अध्यापनशास्त्र हा कमीत कमी 15 गुणांसाठी आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यामध्ये आजचा आपण घटक घेऊन आलेलो आहे तो म्हणजे भाषा आकलनाचे व नैपुण्याचे मूल्यमापन. मित्रांनो, या घटकावर कमीत कमी 1 ते 2 प्रश्न आपल्याला प्रत्येक परीक्षेमध्ये पाहायला मिळालेले आहेत. जाऊयात पुढे आणि सुरुवात करूयात आजचा घटक. परंतु मित्रांनो, पुढे जाण्या अगोदर जर आपण आमच्या या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या या चॅनलला Subscribe करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आणि जर या व्हिडिओची आपल्याला PDF हवी असेल तर तुम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलवरती जावं. त्या ठिकाणी आपण टेलिग्राममध्ये जाऊन Abhyas Tree या नावाने सर्च करा, आमचं चॅनल त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. त्यामध्ये एंटर करून आपण ही PDF download करू शकता. जाऊयात मित्रांनो पुढे आणि पाहूयात मग भाषा आकलनाचे मूल्यमापन. CTET या ठिकाणी आपल्याला याचा फुल फॉर्म या ठिकाणी दिलेला आहे. आपल्याला माहिती आहे मूल्यमापन हा अतिशय महत्त्वाचा घटक आपल्याला पाहायला मिळतो. केवळ परीक्षा घेणे म्हणजे मूल्यमापन नसतं, तर विद्यार्थी भाषा किती समजून घेत आहे आणि तो किती प्रमाणात भाषा वापरत आहे हे पाहणं यात अपेक्षित असतं. आणि यासाठी आपण हा एक सविस्तर पाठ म्हणजे स्टडी नोट या ठिकाणी आपण तयार करण्यात आलेली आहे आणि त्याचा आपण या ठिकाणी अभ्यास करत आहोत. जाऊयात पुढे, पाहूयात मग आपला हा पाठ आजचा भाषा आकलनाचे व नैपुण्याचे मूल्यमापन. मित्रांनो, भाषेचे मूल्यमापन करताना केवळ घोकंपट्टी न तपासता विद्यार्थ्याची भाषा वापरण्याची क्षमता तपासली पाहिजे, म्हणजे त्याला आपण प्रोफिशियन्सी असं म्हणत असतो. बघा, आपण ज्या ज्या वेळेला बघा पाहतोय की भाषेवरती काही विद्यार्थी केवळ घोकंपट्टी करत असतात, पण तशी घोकंपट्टी ही मूल्यमापनामध्ये म्हणजे थोडक्यात अपेक्षित नसते. तर त्या ठिकाणी विद्यार्थी किती प्रमाणात किंवा कशा प्रकारे तो भाषा वापरत आहे याची त्याची क्षमता पाहणं म्हणजेच एक प्रकारचं मूल्यमापन असतं. तर त्यामध्ये आपण आता पुढे जाऊयात आणि त्यामध्ये पाहूयात CCE. तर CCE वरती खूप सारे प्रश्न आतापर्यंत परीक्षेमध्ये आलेले आहेत. त्याला आपण म्हणूयात सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन. यालाच इंग्लिशमध्ये CCE म्हणजेच कंटिन्युअस अँड कॉम्प्रिहेन्सिव्ह एव्हॅल्युएशन असं आपण म्हणत असतो. बघा, RTE 2009 शिक्षण हक्क कायदा नुसार CCE ही पद्धत अनिवार्य करण्यात आलेली आहे. यामध्ये आता पाहूयात सातत्यपूर्ण. सातत्यपूर्ण म्हणजे काय आहे?
तर मूल्यमापन हे वर्षाच्या शेवटी फक्त एकदा परीक्षा घेऊन करू नये, तर ते वर्षभर चालू राहिले पाहिजे. शिकवताना आणि शिकताना सोबतच मूल्यमापन झाले पाहिजे. म्हणजेच टीचिंग लर्निंग प्रोसेस ज्या वेळेला सुरू असेल त्यावेळेला देखील मूल्यमापन म्हणजे इव्हॅल्युएशन सुरू असणं गरजेचं आहे. त्याला आपण सातत्यपूर्ण असं म्हणत असतो. आता सर्वंकष कशाला म्हणायचं, म्हणजे कॉम्प्रिहेन्सिव्ह कशाला म्हणायचं? यात केवळ पुस्तकी अभ्यास नसतो, तर खिलाडी वृत्ती, कला, जीवन कौशल्य आणि अभिवृत्ती यांचाही समावेश असावा. बघा, या ठिकाणी आपल्याला सांगता येईल, म्हणजे हे सर्वंकष आहे, म्हणजेच कॉम्प्रिहेन्सिव्ह याला आपण म्हणूयात. बघा, यात केवळ पुस्तकी अभ्यास नसतो, तर त्या वेगवेगळे कौशल्य, वेगवेगळ्या अभिवृत्ती, त्यामध्ये कला, खेळाडू वृत्ती या सगळ्या गोष्टींचा समावेश आपल्याला त्यामध्ये पाहायला मिळतो. याला आपण म्हणत असतो सर्वंकष. तर मूल्यमापनाचे दोन प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. एक आहे आकारिक मूल्यमापन आणि दुसरा आहे संकलित मूल्यमापन. आकारिक मूल्यमापन म्हणजे फॉर्मेटिव्ह असेसमेंट, त्याला FA असं आपण म्हणू. हे शिकत असताना केले जाते. उद्देश विद्यार्थ्यांच्या अडचणी ओळखून सुधारणा करणे. त्यासोबत म्हणजे जसं की उदाहरण जर पाहिलं तर चर्चा, प्रश्नमंजुषा, प्रकल्प, गृहपाठ हे शिकण्यासाठी मूल्यमापन आहे असं आपल्याला सांगता येईल. म्हणजे असेसमेंट फॉर लर्निंग असं आपण म्हणूयात. बघा, म्हणून हे आकारिक मूल्यमापन आहे. आणि आता संकलित मूल्यमापन कशाला म्हणायचं? हे सत्राच्या किंवा वर्षाच्या शेवटी केले जातं. जसे प्रथम सत्र, द्वितीय सत्र ह्या ज्या एक्झाम आहेत तर ह्या आपल्याला संकलित मूल्यमापनामध्ये पाहायला मिळतात. मग उद्देश काय? विद्यार्थी किती शिकला हे ठरवून श्रेणी देणे आणि म्हणजे उदाहरण जर सहामाही किंवा वार्षिक परीक्षा हे त्याचं म्हणजे उदाहरण आपल्याला सांगता येईल. हे शिक्षणाचे मूल्यमापन आहे, म्हणजेच असेसमेंट ऑफ लर्निंग आहे असं आपल्याला सांगता येईल, किंवा असेसमेंट ऑफ एज्युकेशन असंही आपण या ठिकाणी म्हणू शकतो. बघा, आता हे मूल्यमापनाचे दोन प्रकार आपण या ठिकाणी लक्षात घेतलेले आहेत, आकारिक मूल्यमापन आणि त्यानंतर संकलित मूल्यमापन. आता आपण चार भाषिक कौशल्य जे आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत त्यांचे मूल्यमापन कसे आहेत पाहूयात. बघा, विद्यार्थ्यांचे मूल्यमापन करताना प्रत्येक कौशल्यासाठी वेगळी तंत्रे वापरावी लागतात. जर पाहिलं तर श्रवण कौशल्याचे मूल्यमापन बघूयात. मग मूल ऐकलेले समजून घेत आहे का नाही हे कसे तपासावे? तर कथा ऐकवणे, शिक्षकाने गोष्ट सांगावी आणि त्यावर आधारित बोधात्मक प्रश्न विचारावेत. म्हणजे हे आपल्याला यावरून कळेल की थोडक्यात श्रवणाचे कौशल्य म्हणजे त्याचं जे स्किल आहे आपलं लिसनिंग स्किल म्हणू, तर त्याचं मूल्यमापन आपण या पद्धतीने करू शकतो. त्यानंतर श्रुतलेखनातून सुद्धा करता येईल, म्हणजे त्याला डिक्टेशन म्हणूयात. शिक्षक शब्द किंवा वाक्य बोलतील आणि विद्यार्थ्यांनी ते अचूक लिहायचे. यामुळे श्रवण आणि लेखन दोन्ही तपासले जाते. त्यानंतर पुढे आहे सूचना पालन. शिक्षकाने सूचना द्यायची, उदाहरणार्थ लाल पेन्सिल उचला आणि वहीत गोल काढा, आणि विद्यार्थ्यांनी ती कृती करायची. म्हणजे यावरून जे ऐकणं आहे, म्हणजे जे श्रवण आहे, याचं मूल्यमापन आपल्याला या 2-3 घटकावरून पाहायला मिळतं. त्यानंतर भाषण कौशल्याचे मूल्यमापन कसे आहे, तर मूल आपले विचार स्पष्टपणे मांडू शकते का, तर हे आपल्याला याच्यातून समजून घ्यायचे. भाषण कौशल्याचं मग चित्रवर्णन, म्हणजे इथं मग पिक्चर डिस्क्रिप्शनमध्ये एखादे चित्र दाखवून त्यावर 5-6 वाक्य बोलायला सांगणे. भूमिका अभिनय, रोल प्ले, डॉक्टर रुग्ण, भाजीवाला ग्राहक असे संवाद करायला लावणे. त्यानंतर मुलाखत, इंटरव्ह्यू. बघा, विद्यार्थ्याला त्याच्या आवडीनिवडीबद्दल प्रश्न विचारणे आणि महत्त्वाचे म्हणजे येथे व्याकरणापेक्षा प्रवाह म्हणजे फ्लुएन्सी आणि हावभाव यावर जास्त गुण असावेत. त्यासोबतच आता वाचन कौशल्याचे मूल्यमापन कशा पद्धतीने केलं जाईल? मोठ्याने वाचन म्हणजे लाऊड रीडिंग, यामुळे उच्चार, गती आणि स्वराघात तपासता येतो. बघा, त्यानंतर मूक वाचन, सायलेंट रीडिंग आपल्याला सांगता येईल. यामुळे आकलन, कॉम्प्रिहेन्शन तपासता येते. उतारा वाचायला देऊन त्यावर प्रश्न विचारणे. त्यानंतर क्लोज टेस्ट आपल्याला सांगता येईल. उतार्यातील काही शब्द गाळलेले असतात, ते विद्यार्थ्यांना संदर्भावरून भरण्यास सांगणे. तर अशा प्रकारचं हे वाचन कौशल्याचे मूल्यमापन असते. त्यानंतर लेखन कौशल्याचे मूल्यमापन, इव्हॅल्युएटिंग रायटिंग, यामध्ये मग मुक्त लेखन, फ्री रायटिंग, यामध्ये मग कसं माझा आवडता खेळ किंवा पावसाळा यावर निबंध लिहायला सांगणे. सोबतच पत्रलेखन, बघा अनौपचारिक किंवा औपचारिक पत्र, सोबतच गोष्ट पूर्ण करणे, गोष्टीची सुरुवात देऊन ती पूर्ण करायला सांगणे. त्यानंतर महत्त्वाचे म्हणजे येथे हस्ताक्षर, शुद्धलेखन आणि विचारांची मांडणी पाहिली जाते. तर या पद्धतीनं थोडक्यात लेखन कौशल्याचे मूल्यमापन होते, मुक्त लेखनामधून पत्रलेखन आणि गोष्ट पूर्ण करणे. आता मूल्यमापनाची साधने कोणती कोणती आहेत यावरती CTETमध्ये प्रश्न विचारले जातात. त्यामध्ये पाहूया आता पोर्टफोलिओ, सर्व विद्यार्थ्याने वर्षभरात केलेल्या कामाचा थोडक्यात संग्रह, म्हणजे यामध्ये चित्रे, लेख, वर्कशीट किंवा उत्तम कामे ते आहेत त्याचा पूर्ण संग्रह, त्याला पोर्टफोलिओ म्हणू. मग हे थोडक्यात हे विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा पुरावा मानला जातो, हे असं देखील आपल्याला सांगता येतं. त्यानंतर पुढे प्रासंगिक नोंदी म्हणजे त्याला Anecdotal Records असं म्हणतात. विद्यार्थ्याच्या जीवनातील किंवा वर्गातील एखाद्या विशिष्ट घटनेची शिक्षकाने केलेली नोंद. उदाहरणार्थ, आज वर्गात भांडण झाले तेव्हा राहुलने कशी मध्यस्थी केली, हे विद्यार्थ्याचे वर्तन समजण्यास मदत करते. यालाच थोडक्यात Anecdotal Records किंवा प्रासंगिक नोंदी असं आपण म्हणत असतो. ते देखील काय केलं जातं, थोडक्यात हे मूल्यमापनाचं साधन आहे. पडताळा सूची, यामध्ये चेकलिस्टमध्ये आपल्याला जाता येईल. विशिष्ट कौशल्य आहे की नाही हे पाहणे, म्हणजे स्पष्ट उच्चार करतो का, हो, नाही या पद्धतीनं. म्हणजे हे विषयाला आपण पडताळा सूची असं म्हणूयात. त्यानंतर निरीक्षण म्हणजेच ऑब्झर्वेशन. विद्यार्थी गटचर्चेत कसा भाग घेतो, इतरांशी कसा वागतो याचे शिक्षकाने केलेले निरीक्षण. बघा, त्यासोबतच आता उपचारात्मक अध्यापन म्हणजे याला आपण रेमिडियल टीचिंग असं म्हणत असतो. तर बघा, मूल्यमापनाचा मुख्य उद्देश केवळ नापास करणे नाही, तर त्रुटी शोधणे आहे. म्हणजे यामध्ये मग डायग्नोस्टिक टेस्ट म्हणजेच नैदानिक चाचणी, विद्यार्थी नेमका कुठे चुकत आहे किंवा त्याला काय समजत नाही हे शोधण्यासाठी घेतली जाणारी चाचणी म्हणजेच थोडक्यात आपल्याला ही नैदानिक चाचणी असते. उपचारात्मक अध्यापन म्हणजे निदान झाल्यावर त्या विशिष्ट अडचणी दूर करण्यासाठी पुन्हा वेगळ्या पद्धतीनं शिकवणे, याला आपण थोडक्यात उपचारात्मक अध्यापन असं म्हणत असतो. आता हे उपचारात्मक अध्यापन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यानंतर मग CTETसाठी काही महत्त्वाच्या प्रोटिप्स आहेत. त्यामध्ये सेल्फ असेसमेंट म्हणजे स्वमूल्यमापन. विद्यार्थ्यांनी स्वतःचे आणि मित्रांचे मूल्यमापन करण्यास प्रोत्साहन द्यावे. बघा, म्हणजे यासोबत त्यानंतर ओपन एंडेड क्वेश्चन्स, मुक्तोत्तरी प्रश्न ज्याचे उत्तरे अनेक असू शकतात. ते भाषिक मूल्यमापनासाठी सर्वोत्तम असतात, कारण ते मुलांच्या कल्पनाशक्तीला वाव देतात. त्यासोबतच स्ट्रेस फ्री आपल्याला सांगता येईल. मूल्यमापन हे भीतीदायक नसावे, तर ते आनंददायी असावे असं या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. तर अशा प्रकारे आपण हा घटक म्हणजेच जो काही मूल्यमापन आहे, हा पूर्ण मूल्यमापन आपण या ठिकाणी अवघ्या एका या व्हिडिओमध्ये कव्हर केलेला आहे. नक्कीच हा व्हिडिओ आपल्याला आवडलेला असेल अशी या ठिकाणी आशा करूयात. आपण पाहिलेला आजचा भाषा आकलनाचे मूल्यमापन. तर या ठिकाणी आपण थांबूयात. धन्यवाद. उद्या भेटूयात पुढचा घटक घेऊन. तोपर्यंत thank you so much. Happy new year to all of you. Thank you so much. Good night.